नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 22 एप्रिल 2024. शेतमाल गहू आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 2750 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2750 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 3900 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल मित्रांनो, ज्वारीला 3600 रुपये क्विंटल बाजारभाव मिळत आहे. हरभरा जाते लाल, आवक 137 क्विंटल, कमीत कमी दर 6176 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 6278 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6381 रुपये क्विंटल. तूर जाते लाल, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 11251 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 11424 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 11600 रुपये क्विंटल. जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 11001 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 11373 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 11745 रुपये क्विंटल. करडई आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल. सरसंद्र 4665 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4730 रुपये क्विंटल. SOYBEAN आवक 391 क्विंटल, कमीत कमी 4547 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 4563 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4580 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.